महसूलच्या दोनशे अठ्ठावीस कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप दुसऱ्या दिवशीही सुरूच. काय आहेत मागण्या, पहा सविस्तर मी महाराष्ट्र न्यूज चॅनलवर. sakri dalit_vasti halla प्रकरणी धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर ambedkari_samaaj संघर्ष समितीचा आक्रोश morcha. sakri तालुक्यातील dahivel येथे राजकीय वैमनस्यातून सामाजिक कार्यकर्त्यावर सहा जणांनी केला प्राणघातक हल्ला. aashadhi_ekadashi निमित्त धुळ्यातील विठ्ठल मंदिर परिसरात विक्रेत्यांची लगबग, पाळणे व्यावसायिकांची यात्रेची तयारी पूर्ण. आणि जय हिंद संस्थेच्या कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बालमंदिर येथे aashadhi_ekadashi निमित्त पंढरीची वारी. जुनी पेन्शन योजना नवीन आकृतीबंध लागू करावा, रिक्त जागा भराव्या या मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संघटनेतर्फे सोमवार दिनांक पंधरा जुलैपासून बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. त्यात जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविल्यानं कामकाज ठप्प झालंय. दुसऱ्या दिवशीही संप सुरूच होता. संपकरी कर्मचाऱ्यांनी संपस्थळीच भोजन उरकून संप सुरूच ठेवला. संपात पुरुषांबरोबरच महिला कर्मचारीही सहभागी झाले आहेत. या संपामुळे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसील कार्यालयात कर्मचारी हजर नव्हते. महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं हे संप आंदोलन होत आहे. त्यानुसार महसूल कर्मचारी संघटनेतर्फे जेल रोडवर धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनात जिल्हाधिकारी, तहसील, प्रांताधिकारी कार्यालयातील कर्मचारी सहभागी झाले आहेत. आंदोलनात संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश पाईकराव, कार्याध्यक्ष संजय जगताप, उपाध्यक्ष किशोरी हरणे, सरचिटणीस योगेश जिरे, उमेश नाशिककर आदी सहभागी झाले आहेत. विविध तेरा मागण्यांसाठी हे संप आंदोलन सुरू आहे. सलग दुसऱ्या दिवशीही मंगळवारी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजर होऊन निदर्शने केली. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची भूमिका कर्मचारी संघटनेनं घेतली आहे. काय आहेत या महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या, याचा मी महाराष्ट्र न्यूज चॅनलने घेतलेला हा सविस्तर वेध. नमस्कार, मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी सचिन बागुल आपल्या सर्वांचं स्वागत करतो. dhule जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्या प्रलंबित मागण्या शासनाने मंजूर कराव्यात यासाठी टप्प्याटप्प्यावर आंदोलनं केली जात होती आणि ह्या आंदोलन आज अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचलेलं आहे. सुरुवातीला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी काळ्या फिती लावून महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं, त्यानंतरही प्रशासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर महसूल कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन केलं, भोजन काळात निदर्शने केली. या आंदोलनांकडे देखील प्रशा प्रशासनाने फारसं लक्ष दिलं नाही. म्हणून शेवटी महसूल कर्मचाऱ्यांच्या संघटनेनं आणि सर्व कर्मचाऱ्यांनी एकजूट करीत या बेमुदत कामबंद आंदोलनाचं हत्यार उपसलं आणि पंधरा तारखेपासून हे बेमुदत कामबंद आंदोलन या dhule शहरातील क्युमाइन क्लब समोर चालू आहे. आपल्या स- सोबत या संघटनेचे अध्यक्ष आहेत सुरेश पाईकराव. आपण त्यांच्याशी या संदर्भात सविस्तर बातचीत करणार आहोत. गेल्या अनेक काळापासून आपल्या प्रलंबित मागण्या आहेत. आपण वारंवार प्रशासनाशी संघर्ष करीत असतात, मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं करीत असतात, परंतु कुठे ना कुठे फक्त आपल्याला काहीतरी आश्वासनं देऊन आपली बोळवण केली जाते. आता आपण अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहात. शेवटचा आपण निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहील. आता प्रशासनाशी आपला संघर्ष कशा स्वरूपात चालणार?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील महसूलचे कर्मचारी या पण दिनांक पंधरापासून कामबंद आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही पहिल्यांदा काळ्या फिती लावल्या दहा तारखेला. त्यानंतर अकरा जुलैला आम्ही भोजन काळामध्ये निदर्शनं केली, कार्यालयाच्या बाहेर येऊन निदर्शनं केली, तरी देखील आमचं मागणीकडे शासनाने कोणतंही लक्ष दिलेलं नाही. त्यानंतर आम्ही एक दिवस लेखणीबंद आंदोलन केलं, तरी देखील शासनाने आमच्या मागण्यांकडे कोणतंही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महसूलचे कर्मचारी हे पंधरा जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. dhule जिल्ह्यामधील दोनशे अठ्ठावीस कर्मचारी महसूलचे या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी देखील शासनाने आज दुसरा दिवस आहे, परंतु शासनाकडून अद्यापपर्यंत कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. त्यामुळे हे आंदोलन आणखी मो किती दिवस चालेल? आम्ही हे आंदोलन सुरू केल्यामुळे जनतेला त्रास होणार आहे, परंतु जनतेने देखील आमच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजेत, कारण की आमचे पण काही वैयक्तिक प्रश्न असतात. महसूल सहाय्यकाचं ग्रेड पे आम्ही मागणी करत आहोत, ती आमची रास्त मागणी आहे, कारण महसूलचा जो महसूल सहाय्यक आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असतो. त्या तलाठी समकक्ष पद आहे, परंतु तलाठीचं ग्रेड पे हा चोवीसशे आहे आणि महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे हा एकोणीसशे आहे. महसूल सहाय्यकावर इतकी मोठ्या प्रमाणात जबाबदारी असते, हा, त्यामुळे आमची ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे नायब तहसीलदारचं हे जे पद आहे वर्ग दोनचं पद आहे, परंतु नायब तहसीलदार या पदाला वर्ग तीनची वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. सदरची वेतन श्रेणी ही अन्यायकारक असल्याने संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून नायब तहसीलदारची वेतन श्रेणी वाढ व्हावी या देखील यासाठी देखील आमच्या संघटनेने मागणी केलेली आहे. ती देखील मागणी आमची रास्तच आहे. त्याचप्रमाणे महसूल विभागाचा आकृतीबंध हा दोन हजार सहामध्ये लागू करण्यात आलेला आहे. दोन हजार दहा म्हणजे दहा वर्षांनी तो लागू करणे शासनाने अपेक्षित होते. आता दोन हजार चोवीस साल उजाडलेला आहे, तरी देखील महसूल विभागाने त्या महसूल विभागाचा आकृतीबंध लागू केलेला नाही आणि शासनाने कोणतीही पदं कमी न करता महसूल विभागाचा आकृतीबंध लागू करणे अपेक्षित आहे. आमची ही महसूल आकृतीबंध लागू करण्याची मागणी देखील रास्त आहे. ही मागणी जवळपास सोळा वर्ष सतरा वर्ष होऊन चालली आहेत तरी देखील आणखी लागू करण्यात आलेली नाही. ती देखील आमची लाग मागणी रास्त आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या मंजूर कराव्यात. जनतेला देखील वेठीस धरू नये, महसूल कर्मचाऱ्यांना देखील वेठीस धरू नये अशी आमची मागणी शासनाकडे आहे.
आपल्या जरी या मागण्या आहेत तरी प्रशासनाकडे आपण सरसकट मागण्या मंजूर करण्यासाठीची अट घातलेली आहे का, किंवा प्रशासन जर आपल्याकडे का या मागण्यांसंदर्भात काही तडजोडीची भूमिका जर मांडणार असेल तर आपण तडजोडीसाठी तयार राहाल का?
निश्चितपणे आम्ही ह्या आता आमच्या प्रमुख मागण्या आहेत, परंतु या व्यतिरिक्त देखील मागण्या आहेत. महसूल विभागामध्ये अनेक वर्षापासून जी पदं सरळ सेवेने भरली जात आहेत मग पुरवठा विभागामध्ये ती पदं डायरेक्ट भरल्यामुळे आमच्या महसूल विभागातील जे दहा दहा ते पंधरा पंधरा वर्षापासून काम करत आहेत त्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावं लागेल आणि हे असं होऊ नये या देखील या मागणीसाठी देखील आम्ही आंदोलन करत आहोत. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे आहेत शिपाई संवर्गातील त्यांना देखील पदोन्नतीमध्ये पंचवीस टक्के भरण्या मा भरण्याची मागणी आहे आमची. त्याचप्रमाणे कोतवाल जी संघटना आहे कोतवालांना पदोन्नती ही शिपाई संवर्गामध्ये दिली जाते, ती पदभरती देखील आमची केली जात नाही, या मागणीसाठी देखील आम्ही आंदोलन केलेलं आहे. अशा अनेक आमच्या मागण्या आहेत की शासन स्तरावर आमच्या प्रलंबित आहेत, त्या दे शासनाने अद्यापर्यंत आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. म्हणून आमचं हे बेमुदत आन काम बंद आंदोलन आम्ही शा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू केलेलं आहे.
आपण सर्वजण एकजुटीने या संपात उतरलेला आहात आणि ही एकजूट अशा ऐन पावसाळ्याच्या सीझनमध्ये आपण हे, हे आंदोलन सुरू केलं आहे. या ठिकाणी पाणी, पावसाचा धोका वगैरे सगळे लक्षात घेऊन आपल्यासोबत महिला कर्मचारी देखील सहभागी झाले आहेत आणि हे सगळं करत असताना याच ठिकाणी आपण आंदोलकांसाठी भोजनाची देखील व्यवस्था केलेली आहे. कशा स्वरूपात आपलं हे सगळं नियोजन आहे आणि काय या संदर्भात आपण काय सांगत? आपल्यासोबत आहेत मंडळ अधिकारी संजय जगताप, ते देखील या कर्मचाऱ्यांच्या कार्याध्यक्ष आहेत संघटनेचे आणि ते देखील आपल्याशी या संदर्भात बोलणार आहेत.
गेल्या दोन दिवसापासून आम्ही बेमुदत संप या ठिकाणी करतोय. राज्यव्यापी असा हा संप आहे, मात्र अजून पण शासनाने या संपाची दखल घेतलेली नाही. अजून या संपाबद्दल कुठलीही चर्चा नाही. जे जनसामान्य लोक आहेत त्यांची अवहेलना होऊ नये, त्यांची कुचंबना होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. मात्र शासनाकडून आम्हाला अजून काही उत्तर देण्यात आलेलं नाही. जसं आपण प्रश्न केला की पावसाची शक्यता असल्यामुळे आम्ही या ठिकाणी मंडप वगैरे टाकलेला आहे आणि कुठल्याच कर्मचाऱ्यांनी घरी जायला नको म्हणून त्यासाठी आम्ही या ठिकाणी जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून या ठिकाणी प्रचंड संख्येने कर्मचारी दिसतील आणि जेणेकरून शासनावर दबाव पडेल.
या ठिकाणी आंदोलन करीत असताना कुठलाही आंदोलक घरी जाता कामा नये. या ठिकाणी सर्वांची एकजूट ही संख्यात्मकदृष्ट्या इथे दिसली पाहिजे, जेणेकरून शासनाला आंदोलनाचं गांभीर्य लक्षात येईल. त्या दृष्टीने या ठिकाणी नियोजन केलं आहे. आपण पाहतो या आंदोलनात महिला कर्मचारी देखील सहभागी झालेले आहेत आणि या महिला कर्मचारी आपल्या मुलाबाळांना, आपल्या घराचा संसार सगळं घरी ठेवून सर्वांचा त्यांच्या काळजीला काळजीवर सोडून या ठिकाणी संघटनेसाठी वाहून घेण्यासाठी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. आपण काय सांगाल, महिला कर्मचारी म्हणून आपण या संपात सहभागी झाला?
महिला कर्मचारी म्हणून काम करत असताना आम्ही कुटुंब आणि प्रशासनातली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडत असतो. परंतु असं करत असताना महिला कर्मचारी असो किंवा पुरुष कर्मचारी असो, या सर्वांच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रशासनाने जर मान्य केल्या तर हा संप लवकरच मागे होईल व जनतेची जी दुरावस्था होत आहे ती सुद्धा दूर होईल. आम्हाला वाईट वाटतं की जनता प्रशासनाचे काही त्यांचे कामकाज असतील त्यानिमित्ताने कार्यालयात येतात, हाल होत आहेत ते सुद्धा दूर व्हावे. आमच्या मागण्या रास्त असून त्या शासनाने लवकरात लवकर मान्य करावा हीच आमचं शासनाला आवाहन आहे.
आपण पाहतो या ठिकाणी महिला कर्मचाऱ्यांनी देखील आपली भूमिका मांडलेली आहे की आम्हाला जरी आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे, परंतु हे आंदोलन उभारून जनतेची कुठलीही गैरसोय होणार नाही अशी आमची देखील इच्छा आहे आणि म्हणूनच जनतेची गैरसोय टाळण्यासाठी आणि आम्हालाही जास्त काळ इथे तात्काळ ठेवण्यासाठी ठेवण्यासाठी शासनानं तात्काळ या आमच्या आंदोलनावर भूमिका घ्यावी आणि आमच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ हा संप मिटवावा त्या दृष्टीने प्रयत्न करावेत आणि जनतेची गैरसोय टाळावी अशा दृष्टीने शासनानं पावलं उचलण्याची गरज आहे. कॅमेरामन शरद वेंदेसह सचिन बागुल, मी महाराष्ट्र न्यूज, dhule. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. sakri तील दलित समाजावर झालेल्या सशस्त्र हल्ला प्रकरणी मुख्य आरोपीसह सर्व आरोपींना अटक करावी या मागणीसाठी समस्त ambedkari_samaaj संघर्ष समितीच्या वतीनं मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी धुळ्यात morcha काढण्यात आला. आग्रा रोड मार्गे महात्मा गांधी पुतळ्यापासून हा morcha निघाला. महापालिकेच्या जुन्या इमारतीकडून morcha शहर पोलीस स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ पोहोचला. तेथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मोर्चाचा समारोप करण्यात आला. शिष्टमंडळाने जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलं आहे की sakri तील आंबेडकर चौक भागात राहणाऱ्या आंबेडकरी समाजावर एका जमावानं सशस्त्र हल्ला केला, तुफान दगडफेक केली. या हल्ल्यात लहान मुले, महिला, तरुण जखमी झालेत. हल्ला होताना पोलीस उशिरा आले. पोलिसांसमोर दगडफेक होत असताना त्यांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली. या प्रकरणातील मुख्य आरोपीसह इतर आरोपींना अटक करावी. या आरोपींविरुद्ध विनयभंग, पोस्को कायद्याची कलमं लावण्यात यावी. आरोपींना मोक्का लावावा. निर्दोष दलित तरुणांना तात्काळ मुक्त करावं. आंबेडकरी वस्तीला संरक्षण आणि पोलीस चौकी देण्यात यावी. या आणि इतर मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या मोर्चात भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रदीप करपे, भाजपा युवा मोर्चाचे आकाश परदेशी, मनपाचे माजी स्थायी समिती सभापती संजय जाधव, सुनील बैसाने, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, माजी महिला बालकल्याण सभापती योगिता बागुल, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, मोहिनी दात्रक, माजी नगरसेविका वंदना भामरे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, योगेश मुकुंदे, प्रदीप पानपाटील, भगवान देवरे, जयंत वानखेडकर, पंकज धात्रक, पापा मगरे, महेंद्र खैरनार, पप्पू ढापसे, पवन जाजू, विनोद खेमनर, सचिन पाटील, संदीप पाटोळे, राजेश पवार सहभागी झाले होते.
sakri शहरामध्ये गेल्या दहा तारखेला जो काही जिहादी विचारसरणीच्या लोकांकडनं बौद्ध वस्तीवरती दगडफेक करण्यात आली, मोठ्या जमावाने माता भगिनी असतील, बालगोपाल असतील, छोट्या मुली असतील, तिथले युवक असतील, या सगळ्यांवरती अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक केली, बियरच्या बाटल्या आणून फेकल्या, काठ्या लाठ्या तलवारी घेऊन हल्ले केले, ज्याच्यामध्ये आमचे काही तरुण बांधव, काही छोट्या मुली देखील जखमी झाल्यात. sakri पोलीस स्टेशनला जेव्हा गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल ज्यांनी केला, जे पीडित आहेत अशा उदय वाघ असतील, राज वाघ असतील, प्रेम वाघ असेल, जगदीश वाघ असतील, अशा सगळ्यांना जे भांडण मिटवण्याच्या भूमिकेमध्ये होते अशांना देखील पोलीस प्रशासनाने अटक करून घेतली. त्यांच्यामधला जो कोणी एक जखमी झालेला आहे त्यांच्याच गर्दीमधून याला तलवार लागली की काठी लागली हा भाग त्यांचा, परंतु त्यांनी खोट्या पद्धतीने तिथल्या बौद्ध बांधवांवरती गुन्हे दाखल केले. पोलीस प्रशासनाने एकतर्फी कारवाई करत जे गुन्हे दाखल करायला गेले, जे पीडित होते त्यांनाच अटक केली आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये रात्रीपासून तर दुसऱ्या दिवसापर्यंत डांबून ठेवलं. जे ह्या गोष्टीचे मास्टरमाइंड आहेत जाकीर शेख आणि आरिफ शेख हे अजूनही मोकाट फिरत आहेत. तरी आमची कलेक्टर साहेबांना या निवेदनाच्या माध्यमातून मागणी आहे की जाकीर शेख आणि आरिफ शेख यांना त्वरित अटक करण्यात यावी. त्यांना अटक झाली तर ह्या काही कारवाया ज्या काही होत आहेत sakri शहरामध्ये वारंवार, तर त्या आपोआपच बंद होतील आणि त्या ठिकाणी शांतताही नांदेल, हेच या ठिकाणात मी सांगू इच्छितो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. sakri तालुक्यातील dahivel येथे दिनांक दहा जुलै रोजी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास राजकीय वैमनस्यातून कट रचून सहा हल्लेखोरांनी सामाजिक कार्यकर्ते कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात कन्हैयालाल माळी गंभीररित्या जखमी झाले. माळी यांचं वय एक्केचाळीस असून ते दुचाकी एम एच अठरा बी वाय सत्त्याण्णव एकोणपन्नास या दुचाकीवरून आईवडिलांना भेटून राहत्या घरी येत होते. रस्त्यालगत असलेल्या विटाभट्टीजवळ मोटारसायकलवर आलेल्या सहा हल्लेखोरांनी त्यांना शस्त्रसाठ्यानं मारहाण केली. हल्लेखोर अट्टल गुंड असून ते सुपारी घेऊन अशी मोठमोठी कामे करीत असल्याने त्यांना पोलीस यंत्रणा घाबरते की काय अशी चर्चा dhule जिल्ह्यात होत आहे. माळी यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस प्रशासनानं परिसरातील दादागिरी मोडीत काढावी आणि हल्ला प्रकरणातील अज्ञात संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि खाकी वर्दी दाखवून त्यांची चौकशी करावी अशी dahivel येथील ग्रामस्थांकडून व जखमीच्या परिवाराकडून मागणी होत आहे. हल्लेखोरांचा शोध लावून या गुंडांना कडक शिक्षा झाली नाही तर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याकडून पोलिसांविरुद्ध व तेथील आमदार खासदार यांच्याविरुद्ध morcha काढून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साधारणतः आठ सव्वा आठ वाजता आयनमुरी dahivel शिवारात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा लगत आमची शेतजमीन आहे. शेतातून घरीच ते राहतात. मी त्यांना भेटायला गेलो. भेटून परत येत असताना dahivel रस्त्याला साधारणतः दोन अडीचशे मीटर अंतरावर वीटभट्टी परिसरात अज्ञात मोटरसायकलवाल्यांनी मला थांबून माझे नाव विचारले व माझ्यावर लाठ्याकाठ्यांनी लाथाबुक्क्यांनी जोरदार हल्ला चढवला. त्याच्यामध्ये मला गंभीर दुखापत झाली. त्या दिवशी मला कुठल्याही प्रकारे समजत नव्हते. पोलिसांना मी मला चिथावण्या देणारे जी होते त्यांची नावं सांगितली आहेत. तरी या हल्ल्यामागे राजकीय द्वेष ईर्ष्येपोटी हा कट कारस्थान रचून हल्ला करण्यात आलेला आहे. तरी याची चौकशी होऊन न्याय मिळावा हीच पोलीस प्रशासनाला विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विठ्ठल विठ्ठल झुकवुनी मस्तक तुझ्या पाऊली, नाम घेतो तुझे विठू माऊली. वरदहस्त लाभो तुझ्या सकलासी, सुखी ठेव सदैव आम्हा लेकरासी. या विठ्ठल भक्तीच्या मेळ्यात aashadhi_ekadashi निमित्त pandharpur येथे मोठी यात्रा भरत असते. वारकरी मंडळी आपल्या लेकरा बाळांना सोबत घेऊन आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी मैलोमैल पावले चालत पंढरीची वारी करीत असतात. परंतु ज्या भाविकांना pandharpur ला जाता येत नाही किंवा ज्यांना जाणं शक्य होत नाही ते भाविक dhule शहरातील दसरा मैदान मालेगाव रोड येथील विठ्ठल मंदिर येथे दर्शनासाठी जात असतात. त्यानिमित्त मंदिर परिसरात मोठी यात्रा भरत असते. याच पार्श्वभूमीवर आषाढी एकादशीच्या दिवशी दोन तीन दिवस आधीच यात्रेत लहान मोठ्या विक्रेत्यांची लगबग सुरू झाली आहे. मंदिर परिसरात लहान मोठे पाळणेही लागत असतात. यंदाही मोठ्या उत्साहात विक्रेते व पाळणा व्यावसायिक यात्रेची तयारी करताना दिसत आहेत. ही तयारी पूर्ण झाली असून आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी विठ्ठल भक्तांची मोठी गर्दी पाहावयास मिळेल.
माझे नाव योगेश रवींद्र चौधरी. दरवर्षाप्रमाणे यावर्षी विठ्ठल मंदिर dhule येथे यात्रा भरवण्यात आलेली आहे. यात्रा ही कुटुंब व फॅमिली पूर्ण सर्वांसाठी असते. या यात्रेमध्ये सर्व भाविक भक्त खूप मोठ्या संख्येने येत असतात व यात्रेत भाविक भक्तांचे आगमनासाठी व त्यांच्या सर्व सोयीसुविधांसाठी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आणि या यात्रेत दर साल वर्षाप्रमाणे आम्ही येथे बा भाविक भक्तांसाठी व लहान मुलं, मोठं मुलं, सर्व फॅमिली कुटुंबासाठी पाळणे लावण्यात आलेले आहे. त्यांचा त्यांना इथे आल्यावर आनंद घेता यायला पाहिजे व यात्रेमध्ये रसवंती या उपासाचा रससाठी उपासासाठी रसवंतीही लावण्यात आलेली आहे. तरी आणि विठ्ठल रुक्माईच्या कृपेने दर सा दरवर्षापेक्षा यावर्षी पावसाचंही उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. तरी भाविक भक्तांनी विठ्ठल रुक्माईचे दर्शन खूप मोठ्या संख्येने व आतुरतेने घ्यावे.
नमस्कार, मी शरद बेंदे. मी पाळणे व्यावसायिक असून महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी यात्रोत्सव असतात त्या त्या ठिकाणी आम्ही पाळणे लावत असतो. यंदा यावर्षी aashadhi_ekadashi निमित्त श्री विठ्ठल मंदिर मालेगाव रोड dhule या ठिकाणी यात्रेचं स्वरूप मोठ्या संख्येने असतं दरवर्षी. याही वर्षी या ठिकाणी यात्रा भरत आहे. त्यानिमित्ताने आम्ही इथे मोठमोठे आणि लहान मोठे लहान बालकांसाठी पाळणे इथे अवेलेबल केलेले आहेत. या ठिकाणी ब्रेकडान्स आहे, नाव आहे, झुला आहे, बोनसी आहे, चक्र्या आहेत, जम्पिंग आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या मनोरंजनासाठी आम्ही या ठिकाणी पाळणे लावलेले आहेत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जय हिंद शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बालमंदिर येथे aashadhi_ekadashi निमित्त पंढरीची वारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात शाळेचे चेअरमन विजय पितांबर पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका सौ भारती राऊत, शिक्षिका संगीता पाटील, जयश्री मगर, नूतन सूर्यवंशी, अमिता झेंडे, स्वाती पाटील, आरती पाटील, वैशाली पाटील, सुनंदा बोरसे, वर्षा पाटील, शुभांगी पाटील, ज्योती पाटील, सुनीता जोशी, किरण पाटील, वैशाली पाटील, सीमा पाटील, नूतन भामरे, सर्व मदतनीस मावशा व स्वयंपाकीन मावशा यांचं अनमोल सहकार्य लाभलं. त्याचप्रमाणे दिंडीतील मुलांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली होती. तसेच जनाबाई, मुक्ताई, मीराबाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत निवृत्ती यांच्या वेशभूषा सादर करण्यात आल्या. तसेच मंगला पाटील यांनी दिंडीचं औक्षण केलं. त्याचप्रमाणे रावसाहेब शेखर सूर्यवंशी व सुषमा सूर्यवंशी यांनी देखील दिंडीचं औक्षण केलं. मुलांनी केलेल्या गजरात पंढरी दुबदुबली. शिक्षकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात नामस्मरण केलं. जणू काही पंढरीच अवतरली असं वाटत होतं. या कार्यक्रमाला पालकांचा आणि रिक्षाचालकांचं सहकार्य लाभलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.